नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत द्राक्षामध्ये गड कुजणे ही फार मोठी एक समस्या असते. गड कूज आणि गड गळ होती. कुजणं आणि गळणं म्हणजे कुजलं की तो ऑटोमॅटिक गड गळून खाली पडतो. तर हे का होतं? कारण की पहिले, जसं मी ऑलवेज म्हणते आणि माझं वारंवार सांगणं असतं की पहिले चाळीस दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे असतात. ह्या पहिले चाळीस दिवस द्राक्ष बागायतदारांना डोळ्यात तेल घालून आणि स्वतःचं सगळं अस्तित्व विसरून सर्व आपल्याला समर्पण द्यावं लागतं, ते म्हणजे आपल्या द्राक्ष बागेला. ह्या पहिल्या चाळीस दिवसामध्ये आपल्याला तहान, भूक, घर दार काही न म्हणता हे चाळीस दिवस आपल्याला आपल्या फक्त आपल्या बागेसाठी काम करायचं असतं. तर ह्या चाळीस दिवसामध्ये जर समजा पाऊस पडला तर कूज आणि गळ फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढते. अठरा दिवसाच्या नंतर आपला जो गड आहे तो गड आपला एवढासा बाहेर पडलेला असतो आणि हा जो गड आहे हा गड आपला खूप कॉम्पॅक्ट असतो. कॉम्पॅक्ट गड असताना जर आपला पाऊस झाला तर कूज आणि गळ शंभर टक्के होती. तर ही गळ होऊ नये म्हणून प्रायमरी तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जसं मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की पाऊस पडून झाल्या झाल्या ट्रॅक्टर काढणे आणि ट्रॅक्टरमध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा झिरो पॉईंट दोन एम एल प्रति लिटर, म्हणजे जर समजा तुमचं दोनशे लिटर पाणी आहे तर दोनशे लिटर पाण्यासाठी फक्त तुम्हाला पन्नास एम एल स्टिकर टाकायचे आणि त्याचा फक्त फवारा घ्यायचा आहे. म्हणजे पाणी आपल्या गडामध्ये साठून राहणार नाही. जिथं पाणी साठून राहतं, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या गडाला जेव्हा एवढासा गड असतो आपला बाहेर येतो अठरा दिवसाचा, त्यावेळेस तो एकदम कॉम्पॅक्ट असतो आणि त्याच्यामध्ये जे दाणे असे हिरवे हिरवे असतात तर तिथं पाणी साठून राहतं, त्याच्यामुळे कूज फार मोठ्या प्रमाणामध्ये होते. मग आता ही कूज होऊ नये म्हणून आपल्याला फक्त स्टिकरचा स्प्रे घ्यायचा आहे आणि स्टिकरचा स्प्रे घेतल्यामुळं तिथं पाणी साठून न राहता पाण्याचा निचरा होऊन जातो. तो निचरा होऊन गेल्यानंतर तिथं कूज आणि गळ होत नाही. त्याच्यानंतर दुसरी एक उपाययोजना आपण काय करू शकतो ते म्हणजे zero point zero zero one पर्सेंटमधलं gibberellic acid जो जी ए असतो त्या जी एचा फक्त स्प्रे घ्यायचा. ते C I B registered product आहे, तो मार्केटमध्ये जेवढे आहेत अवेलेबल. तर माझा जेवढा स्टडी आहे त्याच्यामध्ये जेव्हा आपण याचा स्प्रे घेतो ते जिब्रालिक ॲसिड करतं काय की सेलचं जे आहे ते डिव्हिजन होऊन जातं. सेलचं डिव्हिजन झाल्यामुळं महत्त्वाचं होतं काय की सेलचं डिव्हिजन झाल्यामुळं आणि सेलचं इलॉंगेशन झाल्यामुळं तो जो जड गड जो आपला असा एवढा कॉम्पॅक्ट राहिलेला असतो तो गड आपला लांब होतो आणि लांब झाल्यामुळं त्याचे जे लॅटरल्स असतात किंवा लॅटरल्स आपण म्हणतो त्याला, ज्या गडाचे असतात ते, तर ते लॅटरल्स वेगवेगळे होतात. त्याच्यामुळं तिथं पाणी साठून राहण्याची जी शक्यता आहे ती शक्यता फार कमी होऊन जाते आणि त्यामुळे तिथं कूज आणि गळ खूप कमी प्रमाणामध्ये होऊन जाते. ह्या उपाययोजना जर आपण केल्या तर आपल्याला कूज गळ होणार नाही. ह्याच्यामुळं जेव्हा आपले गड लागतात, गड लागल्यानंतर फक्त त्याचे एक दोन स्प्रे तुम्ही काढा त्या पहिल्या तीस दिवसामध्ये, अठरा दिवसापासून जेव्हा गड निर्मिती तयार होते, जेव्हा गड एवढे तयार होतात त्यावेळेस तिथं तुम्ही फक्त जी एचा तुम्ही स्प्रे काढा, दोन एम एल प्रति लिटर त्याचा फवारा घ्या, तुम्हाला रिझल्ट अतिशय सुंदर मिळतील. परत एक दहा दिवसानंतर तुम्ही परत अजून एक स्प्रे काढा, तुम्हाला ॲटोमॅटिक तुमची तिथं जी काही साईज आहे, जे इलॉंगेशन आहे ते तुमचं खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला झालेलं तुमचं दिसून येईल तिथं. आणि जसं मी सांगते की पावसाळ्यामध्ये जी ए जो तुम्ही दहा पी पी एम पंधरा पी पी एम वगैरे जो आपण वापरत असतो त्यावेळेस आपल्या वेगवेगळे पी पी एमचे डोस चालू असतात, पण ज्या वेळेस पाऊस होतो त्यावेळेस आपल्याला जी ए द्यायचा नाही, त्यावेळेस आपल्याला सिक्स बी ए द्यायचा आहे, त्यावेळेस आपल्याला सायटोकायनिन द्यायचा आहे. कारण पाऊस पडल्यानंतर झाड स्वतःतलं जिब्रालिक ॲसिड वाढवतं, बनवण्याचं प्रमाण वाढतं, मग आपण दिलेलं जी ए आणि झाडातलं जी ए हे दोन्ही मिळून गळ वाढवतं. त्यामुळं तुम्हाला मी काय सांगितलंय, zero point zero zero one पर्सेंटमधलं जी ए आणि आपण किती देतोय टेक्निकल ग्रेडमधलं नाईंटी नाईन पर्सेंटमधलं जी ए, ह्या दोन जी एमध्ये फार तफावत आहे. मी सांगितलेला जी ए हा एकदम नॉर्मल आहे, जो मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आहे. जेव्हा आपल्याला अठरा दिवसाचं होतंय, आपल्याला अठरा दिवसाचं जेव्हा आपल्याला छाटणीपासून अठरा दिवस होतात त्याच्यानंतर जो बाहेर पडतोय गड आपला, एवढा जो गड आहे त्याच्यावरती मी तुम्हाला फक्त दोन एम एल प्रति लिटरनी त्याचा स्प्रे घ्यायला सांगितला आहे, त्याच्यामुळं कूज गळ होणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की पाऊस पडून गेल्यानंतर आपल्या स्टिकरचा वापर करणं, silicone based sticker zero point दोन एम एलनी, आणि जर पाऊस पडत असेल तर दहा पी पी एम पंधरा पी पी एमचं जे काही आपलं शेड्यूल चाललं असेल ते शेड्यूल न देता सायटोकायनिन सिक्स बी एचा स्प्रे घेणं फार इम्पॉर्टंट आहे दहा पी पी एमनी. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. तुम्हाला कूज गळ येणार नाही, तुम्ही ट्राय करून बघा. हा व्हिडिओ जो मी सांगितलं आहे व्हिडिओमध्ये तुम्ही दोनच झाडांना करून बघा, तुम्हाला नक्की रिझल्ट मिळतील. Thank you so much. धन्यवाद.